मणके असतात, अशा पद्धतीने मणके राहते. ही खालची लेअर आणि वरची लेअर आणि याच्यामध्ये डिस्क असते. आता ही डिस्क काय होते, सरकते. तर ज्या वेळेस आपण एखाद्या वेळेस समान दाब जर असला, याच्यावरती समान दाब जर दिला तर ही चकती आपली बाहेर येत नाही. बरोबर आहे? आता बरेच लोक काय करतात, असं कुबड काढून बसतात. गाडी चालवत प्रवासामध्ये असे बसले आणि स्पीड ब्रेकरचा जो लोड आला, आपला खाली झटका बसला, तर त्या झटक्यासरशी आपली डिस्क अशी बाहेर येते. कशी? टपक्यान अशी बाहेर येते. मग अशी बाहेर येते. मग त्याच्याकरता आपल्याला सरळ झोपण्याची किंवा सरळ बसण्याची गरज आहे. आणि कधी बी असं कुबड काढून बसायचं नाही, कधी बसताना असं टाईट बसायचं नाही. आणि कुठलंही वजन, हे जर गोष्टी टाळायची असेल, आता बरेचसे आपण काय करतो, वजन उचलताना काय करतो, असं उचलतो. असं उचलतो. हे उचलल्यामुळे याच्या ठिकाणी आपल्याला डिस्क सरकत असते. तर कुठलंही वजन उचलताना काय करायचं, या स्नायूंवरती लोड द्यायचा आहे. कुठल्या? गुडघ्याच्या आणि मांडीच्या. असं धरलं आपण, असं उचललं, याच्यावरती उचललं का कमरेच्या मणक्यात डिस्क सरकत नाही. म्हणजे ही बी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि झोपताना सपाट अंथरुणावरती झोपणं गरजेचं आहे. बिछाना आपला सपाट असावा.
उशी वगैरे?
उशी आपल्या मनगटा एवढी घ्यायची.
पातळ उशी.
हा, पातळ उशी आणि सपाट अंथरुणावरती, कडक जागेवरती झोपलं तर काय अडचण नाही. तर याचं काय कारण राहतात, समजा आपली ही गादी आणि आपण जर असं बाजेसारखं किंवा इतर नरम जागेसारखं.